पर्यटन आणि तीर्थाटनासाठी प्रसिद्ध असलेल्या नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या सौंदर्यात आणखीनच वाढ करण्यात आलेली आहे. तब्बल 17 कोटी रुपये खर्च करून स्मार्ट सिटीच्या माध्यमातून गोदा प्रकल्प साकारण्यात आला आहे. तत्कालीन नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते या प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले होते. त्यानंतर महापालिका आणि स्मार्ट सिटीच्या हस्तांतरण वादामुळे हा प्रकल्प 2 वर्षापासून सुरू होण्याच्या प्रतीक्षेत होता. अखेर हा प्रकल्प आता नाशिककरांसाठी खुला झाला असून येणाऱ्या पर्यटकांना भुरळ घालणारा आहे. आगामी काळात होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर हा प्रकल्प पर्यटकांना भुरळ घालणारा असून या ठिकाणी या गोदा पार्कमध्ये आकर्षक अशी विद्युत रोषणाई, त्याचबरोबर पाण्याचे कारंजे, विविध प्रकारची झाडे, त्याचबरोबर रामायण कालातील शिल्पचित्र जे आहेत ते या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना भुरळ घालणारी आहेत. आणि हा प्रकल्प सुरू झाल्यानंतर आता नाशिककर नागरिकांनी या ठिकाणी गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. विशेष करून संध्याकाळच्या सुमारास हा प्रकल्प येणाऱ्या पर्यटकांना भुरळ घालणारा असून नाशिककरांकडून या ठिकाणी संध्याकाळच्या सुमारास मोठी गर्दी करण्यात आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन कुशल पाटीलसह पवन येवले, TV9 Marathi, Nashik.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.